एक आह भरी होगी हमने न सुनी होगी, एक आह भरी होगी हमने न सुनी होगी, जाते जाते तुमने आवाज तो दी होगी. त्यांनी मला काय करायचंय कधीच शिकवलं नाही, पण काय नाही करायचंय हे जरूर शिकवलं होतं. ज्या दिवशी मुंडे साहेबांचं निधन झालं त्या धक्क्यातून कशी त्या म्हणजे धुक्यामध्ये वावरल्यासारखे आम्ही कितीतरी दिवस वावरलो. मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये गेले त्या सगळ्या दिल्लीमध्ये मला कोणीच ओळखीचं वाटत नव्हतं. तेव्हा मुंडे साहेबांच्या मृतदेहापाशी देवेंद्रजी उभे होते आणि तो एकच चेहरा मला वाटलं की अरे मी देवेंद्रजी म्हणून तिथे खूप जोरात टाहो फोडला. कारण मला असं वाटत होतं की विमानात बसताना आदरणीय नितीनजींचा फोन आला होता, त्यांनी सांगितलं होती परिस्थिती, पण मन मानत नव्हतं. मला वाटत होतं एवढ्या लाखो लोकांच्या प्रार्थना माझे बाबा नाकारणार नाही, ते मास लीडर आहेत, ते लोकांची कधीच नाही म्हणत नाही, ते लोकांची याचना कधीच नाकारणार नाहीत. मी दवाखान्यात जाईपर्यंत मुंडे साहेब चमत्कारिक दृष्ट्या ते ट्राय करत होते ना, त्यांना रिवाईव्ह करायचं, ते जीवित असतील अशी अपेक्षा, भाबडी अपेक्षा होती. त्यांचा मृत्यू स्वीकारण्यासाठी खूप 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 दिवस लागले. त्यांची डॉक्युमेंटरी बनवली तेव्हा कळत नव्हतं की काय ओळी मुंडे साहेबांसाठी बोलाव्या. एक आह भरी होगी हमने न सुनी होगी, एक आह भरी होगी हमने न सुनी होगी, जाते जाते तुमने आवाज तो दी होगी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हर वक्त यही है गम, उस वक्त कहाँ थे हम, कहाँ तुम चले गए. मुंडे साहेबांनी जीवनात काय कमवलं मला माहित नाही, कारण मी त्यांची वारस आहे. वारस तुम्ही सर्वच आहात मंचावरचे, देवेंद्रजी आहेत, मंचावरचे सगळे लोक आहेत. पण जेव्हा लोकसभेची दोन हजार चौदाची निवडणूक झाली तेव्हा एका सभेत साहेबांनी सांगितलं, पंकजा धन्यवाद. छोटीशा पंकजाचा ऊर भरून आला. का धन्यवाद म्हणले? म्हणले डझनभर आमदार मला पाडायला बसले होते, माझी एकच लेक बारा आमदारांना भारी पडली आणि माझा वारसा मी निवडला. जिवंतपणी त्यांनी मला वारस घोषित केलेला आहे. आणि हे वारस जमीन, जायदाद, पद, प्रतिष्ठा याच्याही पलीकडचं आहे. मी गेल्या पाच वर्षात कुठल्याही पदावर नव्हते तेव्हा अनुभवलेला आहे.
माझे वडील हे माझे गुरु होते. त्यांनी मला काय करायचंय कधीच शिकवलं नाही, पण काय नाही करायचंय हे जरूर शिकवलं होतं. आणि म्हणून बरेच लोक.